साहेब नमस्कार, कोल्हे साहेब ना?
हां, नमस्ते, बोला.
तर मी मयूर महाबरे बोलतोय, शुक्रवार पेठ पंचवा पेठ इथून.
हां हां बोला.
तर एक विषय असा आहे का छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते वेस पर्यंत जी पीडब्ल्यूडी ने हायवे केलेला आहे आपला राष्ट्रीय राम राज्यमार्ग, त्याची ड्रेनेज लाईन आपल्या वेशीजवळ जुन्नर हद्दीत आणून स्टॉप केलेली आहे.
हं, हं.
ती ड्रेनेज लाईन कुठेही जोडली गेलेली नाही, ओढ्याला नाही, नाल्याला नाही, कुठंच नाही.
हं, हं. हं, हं.
दर पावसाळ्यामध्ये ते पूर्ण जुन्नरचं घाण पाणी एकदम गलिच्छ, म्हणजे इतकं घाण का तुम्हाला सांगू शकत नाही.
हं.
ते सगळं पाणी पाऊस पडल्यानंतर ते पंचवा पेठ आणि शुक्रवार पेठेच्या पेठेमध्ये येतं.
हं.
नागरिकांना प्रचंड त्रास होतो, आमच्या घरांमध्ये पाणी घुसतं. तसे फोटोग्राफ्स मी तुम्हाला आता शेअर केलेले, तुम्हाला पाठवले.
हं, हं.
दुसरी गोष्ट, प्रशासनाला गेले सात ते आठ ते दहा वर्षापासून आम्ही वारंवार नगरपालिकेला सांगून या विषयावर तोडगा निघालेला नाहीये.
हं. हं, हं.
पीडब्ल्यूडी ला पण आम्ही वारंवार सांगून या विषयावर तोडगा निघत नाहीये.
हं, हं.
अक्षरशः नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम आहे. तुम्हाला मी ते व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा तुम्ही जागेवर जर आले, तुम्ही परिस्थिती पाहाल तर चाट होऊ शकतो.
हं. हं, हं. नाही, ठीक आहे, बघून ब- बघून घेतो मी.
तर मी तुम्हाला काही फोटो
हो हो.
आणि मी आता जाधव साहेबांना फोन केला होता पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना, त्यांना मी सांगितलंय सर तुम्ही याच्यावर मार्ग काढा, कारण हा पीडब्ल्यूडीचा प्रश्न आहे, अखत्यारीतला आहे.
हं, हं. अखत्यारीतला अखत्यारीतला आहे.
पण सर आम्ही नगरपालिके वारंवार सांगून सुद्धा पीडब्ल्यूडीला पत्रव्यवहार झालेला नाहीये.
हं.
जर प्रशासनाने पत्रव्यवहार केला, त्यांना जर पाठवलं तर त्यांना जाग येईल, काहीतरी मार्ग निघल. तुम्हाला मी फोटोग्राफ्स पाठवले, मी विनंती करतो सर प्लीज तुम्ही याच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्या.
हं.
आणि तुम्ही आता नवीन आलेत, मला अपेक्षा आहे की तुमच्याकडून ह्या विषयावरती काहीतरी मार्ग निघल आणि आमचं सोल्युशन होईल सर.
ठीक ठीक. हो.
प्लीज खूप मनापासून तुम्हाला विनंती आहे माझी सर.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
मी वाटलंच तुम्हाला येऊन भेटतो आणि ती सिच्युएशन तुम्ही व्हॉट्सअपला बघा, मी तुम्हाला फोटोग्राफ शेअर केलेले.
बघ बघ बघितलंय मी, पाठवलंय आमचे इंजिनियर आहेत ना, त्यांना फॉरवर्ड केलंय.
हो हो. आणि लिटरली सर हे पाणी इतकं वास येतंय, म्हणजे साठलेलं पाणी वर्षानुवर्ष त्या लाईन मधलं.
हो. हं, हं. बरोबर.
प्लीज सर तेवढं प्लीज.
पावसाच्या हो हो.
पावसाचं पण सर हे ही गोष्ट आज नाही ना, गेले आठ दहा वर्ष आले आम्ही ही मागणी करून सुद्धा आमचा प्रशासन कधी विचार करत नाही या गोष्टीचा.
हं, हं. नाही, ठीक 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 आहे. अं, मी स्पॉट व्हिजिट पण करतो आणि हो हो.
तुम्ही या सर, मला एक कॉल करा, पण प्लीज तुम्ही सर याच्यावरती मार्ग काढा.
ठीक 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 आहे.